वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरं घातलं किसून किसून,
खिसून खिसून नाही खिसून खिसून, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरं घातलं किसून किसून,
आमचे हे गेले होते रुसून.
आमचे हे गेले रुसून,
हेच नाव घ्यायला माणूस लावू का आम्हाला? हा, आमचे हे गेले रुसून. मी कसं तुमच्या नवऱ्याचं नाव घेऊ? हा नाही ते बी मला सांगा, मीच मोकळा होतो घेऊन. हा, आमचे हे गेले होते रुसून.
आमचे गेले ते रुसून.
अगं हे माझ्या नवऱ्याचं नाव घेऊ नाही, कोणाचं वाटलं केलं या बिचारीनं? तुम्ही लय हसू नका, सुरुवात केली मी आताशी. हा बाया तुम्हाला लय काळजी, ती बिचारी म्हणते अगं गौरवचं नाव घेते. हा,
गौरव.
वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरं घातलं किसून किसून,
आमचे हे गेले रुसून.
आमचे गेले रुसून.
अरे माझी आई, अरे भाऊ याच्यावर बसव मला लावडू. आमचे हे म्हणजे नवऱ्याचं, तेरे को बाबा हिंदी मराठी कुछ घोळ करताय की नाही? नवरे का हे बोले तो नवरे का नाव लेने का? आमचे हे गेले रुसून.
गौरव.
तुम्ही ह्यांच्यामुळे मला आणलंय का हे ताप द्यायला बिचारला घेऊन आले? बरं, गौरव गेले रुसून, त्यांची इच्छाच होती त्यांच्या नवऱ्याचं नाव मॅच घ्यावं. हा, गौरव गेले रुसून,
गौरव गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून.
आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, अक्षराव माझा वाघ, मी त्याच्यावर बसलेली जगदंबा.
अयो, आंब्यात आंबा हापूस आंबा हे जगदंबा. बाया नवरात्रामध्ये कार्यक्रम होता यांचा. कार्यक्रमात सुरुवात करतोय, सादर करत आहोत kranti Malegaokar निर्मित प्रस्तुत ए Home Minister खेळ रंगला पैठणीचा प्रयोग क्रमांक पाच हजार तीनशे बावीस वा कार्यक्रम खास तुमच्यासाठी. भैया थोडा हाईज मिड खोलाव जरा, इझी वाट नाही. तुमच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव आपलं?
दक्षता ऋषिकेश गवई.
जेवल्यासारखं बोला ना.
दक्षता ऋषिकेश गवई.
बरं, एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजू देत. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणलं की पाच हजार रुपये दंड आहे, चालणारच नाही महादेवाची पिंड. हा, तुम्ही सगळे हसायला आणि शांत बसायला तयार आहात. बोला माऊली. आता का बचत गटाची मीटिंग बोलू? बोला पटकन. हा,
महाडच्या चवदार तळ्याचे पाणी अ, खुले झाले अ, बाबासाहेबांच्या स्पर्शाने. ऋषिकेश रावांचं नाव घेते.
प्रेम आणि हर्षाने. कशाने?
ऋषिकेश रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
नाही असू दे, बिचाऱ्यांनी कसं तरी बोलून मोकळी झाली. या, नमस्कार, तुमचं नाव?
नम्रता अमोल जगताप.
नम्रता अमोल जगताप. पुढे?
शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले शक्ती युक्तीपेक्षा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणा. हा,
छत्रपती शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीने किल्ले बांधले. अमोलरावांचं नाव घेते प्रेमाने.
मेडिकल जवळ आहे का इथे मेडिकल? उंदरा मराच्या गोळ्या भाऊ, मी दोन चार खातो, दोन चार तू खा. अहो ते यमक बिमक काय तर जुळू द्या की काही म्हणून मोकळे व्हायला लागले का?
शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले शक्तीपेक्षा युक्तीने.
अमोलरावांचं नाव घेते प्रेमाने.
तुम्हाला व्हॅलेंटाईन डे लयच मानवलेला दिसतोय. हा ना. नमस्कार, तुमच्या का बँकेचं कर्ज बाकी आहे? हो का? एवढं का बारा वाजले त्या तिथं ताट गिलास वाट्या वाटणार आहे, ती बक्षीस त्या श्रुतिका ताईंनी ठेवले. हसा की बचत गटाचे अध्यक्ष अय मी आहे की इथं. हा,
आरती सचिन वाकडे.
वाकडे, आता सरळ सरळ उखाणा घ्या.
नाव घ्या नाव घ्या सर्व झाले गोळा, सचिन रावांचं नाव लाख रुपये तोळा.
बरोबर. कुठल्या वजन काट्यावर बसवा ह्यांचा नवरा? तोळ्यावर कवा मोजायचं? या, बरे आहेत ना?
हो.
बोला.
रोहिणी सचिन पाडाळे.
पाडाळे. पुढे बसू, यायची चक्कर मारू. हा, मग
फुलात फुल जाईचे सचिनराव माझ्या प्रीतीचे.
आता तर वाटायला सतरा सीटर एखादा ट्रक बघून त्या समोर जाऊन उभा राहावा. ते यमक बिमक एखाद्या कवीने ऐकलं तर तो फाशी घेईल बिचारा, बायकोला न सांगता. फुलात फुल.
सचिनराव माझ्या प्रीतीचे.
बरे आहेत ना वहिनी तुम्ही? मग ते यमक बिमक काही येतं का नाही?
लक्षातच येईना.
कसं काय बरं? लक्षात येण्यासाठी एखादा होम बिम करायचा का?
पहिल्यांदा स्टेजवर आले त्याच्यामुळे.
ह्या रोज काय मुक्कामीच आहे ते माझ्या बरोबर. माझी गाडी पुढे टेम्पो ह्याचा महाग आहे सगळ्यांचा. भारी चव. आता उखाणा चुकला तर बक्षीस नाही. हा बोला.
सोनाली सन सोनाली गौरव पवार.
स स काय करत होते मग? हा, सोनाली गौरव पवार. वहिनी ते असं करा नाही एकदा. हो, हे लय भारी असतं, नीट लक्ष द्या. हे सिंगल खाली आलं ना, सिंगल असं करायचं, असं आलं ना असं करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केली असती का, स्ट्रेटनिंग, पुन्हा माणसाकडे बघणार. आणि जर आयब्रो केले असेल ना, ते बिचारी तोंडाने नाही बोलत, ती कशी बोलते माहिती आहे का?
त्यातलं हे सिंगल वालं होतं. बोला, काय म्हणले? बोला की मग शिवे द्या दोन तीन मला काय तर. बरं मी शिकवतो. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली
वाटाण्याची नाही बाई, मटणाची बरं सुचली. वाटाण्याची म्हटलं मी. वाटाण्याची केली. हात खाली घ्या, मोठा बोला बरं. एवढं छान दिसतं, छान मेकअप केलाय, फाउंडेशन जास्त झालंय पण छान दिसतंय तरी पण. हा, वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
खिसून खिसून नाही, खिसून खिसून. त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
आमचे हे गेले होते रुसून.
आमचे हे गेले रुसून,
हेच नाव घ्यायला माणूस लावू का मला? हा, आमचे हे गेले रुसून. मी कसं तुमच्या नवऱ्याचं नाव घेऊ? हा नाही, ते बी मला सांगा, मीच मोकळा होतो घेऊन. हा, आमचे हे गेले होते रुसून.
आमचे गेले ते रुसून.
अगं हे माझ्या नवऱ्याचं नाव घे माझ्या आई. कुणाचं वाटलं केलं या बिचारीनं? तुम्ही लय हसू नका, सुरुवात केली मी आताशी. हा बाया, तुम्हाला लय काळजी. ती बिचारी म्हणते अगं गौरवचं नाव घे की. हा,
गौरव.
वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
आमचे हे गेले रुसून.
आमचे गेले रुसून.
अरे माझी आई, अरे भाऊ याच्यावर बसव मला लावडू. आमचे हे म्हणजे नवऱ्याचं. तेरे को बाबा हिंदी मराठी कुछ घोळ करताय की नहीं? नवरे का हे बोले तो नवरे का नाव लेने का. आमचे हे गेले रुसून.
गौरव.
तुम्ही ह्यांच्यामुळे मला आणलंय का? हे ताप द्यायला बिचारीला घेऊन आले. बरं, गौरव गेले रुसून. त्यांची इच्छाच होती त्यांच्या नवऱ्याचं नाव मॅच घ्यावं. हा, गौरव गेले रुसून,
गौरव गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. भा भाजीबद्दल चाललंय, तुम्हाला लगे हसू आलं. कसं व्हावं यांचं? बोला.
प्रमिला तुषार जाधव.
प्रमिला तुषार जाधव बेस देऊ. हा,
कोणाला आवडतात बीजेपी पक्ष, कोणाला आवडतात शिवसेना पक्ष, पण मला आवडतात तुषारराव, कारण ते आहेत अपक्ष.
क्या बात आहे. कसाही बिचारीचा दणका. कार्यक्रम राष्ट्रवादीने ठेवलाय, तुम्ही चार पक्षाचे नाव घेऊन मोकळे झाले. चला असू दे, आमची युती आहे आता. हा बोला.
सोनाली राहुल गव्हाणे.
बर पुढं.
लक्ष्मीच्या पायी हळदी कुंकवाच्या राशी, राहुल रावांचं नाव घेते Home Minister दिवशी.
धन्यवाद. वहिनी, तुमचं काय पार्लर बिर्लर आहे का?
हो.
मला कसं कळलं बरं? मी ओळखण्याच्या टाईप सांगतो. बचत गटाचे अध्यक्ष ओळखायची, तिचं हे असं असतं, अशी पर्स असते.
ज्या बिचारीचं पार्लर असतंय का तिचे केस सरळ नसते, ती निमी इकडं निमी तिकडं, foundation makeup cut to cut. तेवढेच माणसाचे आयब्रो कधी हल्लेले नसतात ज्याचं पार्लर असते. तुमचं तसं विचारलं, पार्लर आहे तुमचं, कोर्स झाला चांगलं करताय तुम्ही, है ना? फाउंडेशन अजून हल्लं नाही तुमचं, तुमचं नाही पार्लर, तुम्ही गेले बी नाही पार्लरला. हा तिकडे बघा, बोला.
योगिता सतीश गव्हाणे.
योगिता सतीश गव्हाणे. पुढे
पुढे काय?
पुढे काय नाही, हुलाला हुलाला हुलाला. अरे पुढं काय म्हणजे पुढे Shirur च्या पुढे गेलो सुपा आहे, पुन्हा शिर्डी आहे, राहत आहे, पुढे उखाणा घ्यायचा.
भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी. सतीश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
धन्यवाद. बोला, कसे आहेत वहिनी?
मजेत.
बर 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 बर. आम्ही Shirur मध्ये आहे सध्या. हा.
अर्चना सागर पवार.
परशा. हा.
वडिलांची माया, आईची कुशी, सागररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
धन्यवाद. या वहिनी साहेब पुढे बोला.
तेजल नितेश गव्हाणे.
काय म्हणला?
गव्हाणे.
गव्हाणे. पुढं?
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या बायका, नितेश रावांचं नाव घेते साऱ्यांनी ऐका.
आई हा वहिनी बसून बोलायचं का असं बोलायचं? हा बया गजरा बिजरा बघा वहिनी कसले तयार होऊन. ए प्लास्टिकचा आहे तरी मला एवढा मोठा कचरा गजरा घातलाय. बोला.
शीतल प्रमोद गंगावणे.
बरं, गंगावणे वहिनी पुढं.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, प्रमोदरावांसाठी घरदार सोडले.
हा गर्दा सोडून कुठे फिरता मग? या, काय नाव आपलं?
सुजाता सनी रायकर.
सनी रायकर. हा.
चांदीच्या ताटात हळदी कुंकाच्या राशी, सनीरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वहिनी, दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. जया रेखा और सुषमा सबकी पसंद निरमा. वहिनी बघा ना कसं पांढरे शुभ्र साडी घातली आहे, छान वाटते. कौतुक केलं की तुमचं. हा.
सौ पल्लवी मयूर क्षीरसागर.
बर, पुढं.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, मयूररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
धन्यवाद. वहिनी किती वाजले? तुम्ही टाइम सांगितलं की मी तुम्हाला पाच हजार रुपये देणार. तुम्ही मला टाइम घड्याळ चालू करायचं, बघायचं, सांगायचं. बया बोंबलला भरपट आहे. आता काय झालं माहित आहे का, ते नऊशे नव्याण्णव ला अँड्रॉइड घड्याळ आलंय. इथं अशा पन्नास जणी आहेत, मी नावासहित सांगू शकतो की ज्यांच्याकडे असं घड्याळ आहे पण ते चालूच नाही. चेक करा बरं कोण कोण आहे शेजाऱ्याची, बघा तुम्ही, असेल चालू तर नसेल तर मला हात वर करून सांगा. काय विचार झालं, चार्जिंग संपलंय आहे का नाही? बोला. तुमचं बरं काटा गोल गोल फिरतंय. हा.
अश्विनी भूषण मुत्याल.
कसल्या?
मुत्याल.
बल फुलया. हा, मग गाणं म्हणून दाखवा, काही गाणं म्हणा. हा, तुम्ही जेवले का?
नाही जेवले.
नाही, खाऊन पिऊन राहायचं. हो, मी शिकवतो. ओके. सुटकेस में सुटकेस.
सूटकेस में सूटकेस.
बया, सुटकेस बी विकत आणली आणि बोलायला लागला. जरा मोठ्याने होऊ द्या की आवाज. तुम्ही केवढ्या उखाणा आवाज कसा यायला पाहिजे. सुटकेस में सुटकेस,
सूटकेस में सूटकेस.
सूटकेस में सूटकेस, समझे? सूटकेस में आईना,
सूटकेस में आईना,
हमारे उनका कहना,
हमारे भूषण का कहना,
हरदम फॅशन में रहना.
हरदम फॅशन में रहना.
आता आता जर कुणाला उखाणा येत नसेल तर बसून घ्या, आता मी डबल शिकवणार नाही. जी हा.
योगिता स्वप्नील कोथिंबिरे.
कोथिंबीरे. बर, कोथिंबीरे वहिनी बोला.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, स्वप्नील रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
ओके, छान होत. बोला.
जयश्री प्रवीण श्रीमंदिलकर.
कसले कसले?
श्रीमंदिलकर.
बरं, पुढे.
मंद वाहे वारा, संथ वाहे सरिता. प्रवीण रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांकरिता.
वा, बोला.
काजल अक्षय मोरे.
तुमचं नाव काजल आहे? बया, भारीच आहे.
गौतम बुद्धांच्या फोटोला हार घालते वाकून, अक्षरावांचं नाव घेते भाऊजी तुमचा मान राखून.
धन्यवाद. बोला वहिनी साहेब, काय म्हणता? काही नाही, एखादं गाणं म्हणा. हा.
सुप्रिया अमोल जामदार. राम आले अयोध्येला म्हणून झाला मला आनंद. अमोलराव अमोलरावांच्या संसारात आहे मी दंग.
जान्हवी दादाराव आडबा. हळदी कुंकू सौभाग्याची शान. दादारावांचं नाव घेते सर्व.
कापून सगळ्यांची मान.
शीतल अक्षय कोल्हे.
ओके, पुढं.
साडी नेसते फॅशनची,
चाप लावते साधा. कोण आहे कृष्ण, कोण आहे राधा?
अक्षयराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
बर, राधा ही.
रेणुका यशवंत अभ यशवंत अभंग. दारासमोर होती तुळशीला घातलं होतं पाणी, आधी होते आई वडिलांची गाणी, आता झाली प्रेमरावांची.
त्यांच्यात झालं मला पाणी. हा.
कीर्ती गणेश पटाले.
पटाले. पुढं.
क्रांती भाऊंचा कार्यक्रम आहे Home Minister. गणेशचं नाव घेते करून मॅरेज रजिस्टर.
वा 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 वा, लव्ह मॅरेज आहे का? हा ना, बरं बरं, या बोला.
वहिनी काय झालं का?
जागृती गणेश जाधव. साडी घालण्यासाठी मी खूप आहे हौशी.
मग सेल लागलाय लक्ष्मी रोडला, आहे का नाही हो? हा,
पैठणी साडी घालण्यासाठी मी खूप आहे हौशी.
येवला इथनं दोनशे पस्तीस किलोमीटर आहे, येवलीच्या आणा. हा,
गणेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. बोला.
स्वाती विजय ढोबळे.
स्वाती विजय ढोबळे, तुम्ही माणसं काय तुम्हाला सपोर्ट करा, चेअर आणलेत का सगळे? हा,
विटा विटा बत्तीस विटा, विजयराव सोडून सगळेच फुटा.
बर बर बर. हा, सगळेच फुटान बांधकाम ह्यांचं चालू करा. वहिनी छान तयार होऊन आले हो, या पुढे या. काय नाव आहे तुमचं?
शीतल विजय घोरपडे.
माझा कार्यक्रम कधी पाहिला?
हो.
बर, पुढं. हा, तरी पाहिल्यासारखं चित्र वाटलं मला तुम्हाला बघितल्यावर. बोला.
पावशेर रवा पावशेर रव्या
पावशेर रवा, पुढं काय शिरा करायचा? हा,
पावशेर रवा पावशेर खवा, विजयचं नाव घेते पैठणी घ्यावा.
बर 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 बर. पैसे आधीच मागून ठेवायला लागले बिचारी.
श्रद्धा सुरेश धमाले.
हा,
खंडात खंड, आशिया खंड, आशिया खंडात अनेक देश, देशात देश, भारत देश, भारत देशात अनेक राज्य, राज्यात राज्य,
कुरिअर यायला लागले का?
राज्यात राज्य, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात अनेक जिल्हे, जिल्ह्यात जिल्हा Ahamednagar जिल्हा, Ahamednagar जिल्ह्यात अनेक तालुके, तालुक्यात तालुका कोपरगाव तालुका, कोपरगाव तालुक्यात अनेक गाव, गावात गाव मढी गाव, मढी गावात बांधते माडी, माडीत नेसते साडी, साडीत लावते पिन, ऋतुजा माझी बहीण, डोक्यात लावते छाप, कृष्णा माझा बाप.
चला चहा पिऊन येऊ आपण. हा ना, बिचारीचं काय उरकणच गेले की. तुम्ही तुमच्या पुढचं बोला, तुम्ही अशा खंड्यातनं चालू झाले तर Ahamednagar ला आले आणि Ahamednagar मध्ये कोला काय कोपरगावात आले. हा, ते कोण पिन पिन पर्यंत आले ते तुमची बहीण. हा,
डोक्यात लावते छाप, कृष्णा माझा बाप, घरापुढे लावते जाई, सुनीता माझी आई, ताटात वाढते भाजी, वच्छबाई माझी आजी, मामाने आणला खाऊ, सौरव गौरव माझे भाऊ, भावाने आणले अगरबत्ती, सुरेशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा वा, जोरदार टाळ्या वाजवा. वहिनी शिक्षण किती झालंय?
B S C graduation complete.
मग हे करण्यापेक्षा एवढं पाठ करण्यापेक्षा अजून काय ते शिका की. केवढा लांबलाच Ukhane होता. मला येईल का? येईल का विचारलं.
हो.
इकडे या बघू आपण, इकडे पुढे या, पुढे या ना. आई, काय नाव तुमचं?
श्रद्धा सुरेश धमाले.
ओके. जर यांच्यापेक्षा माझा उखाणा मोठा वाटला आणि भारी वाटला, हटके वाटला तर दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायचे. ओके, रेडी? खास तुमच्या टस्सनवर. त्यांनी कुठलं कुठं चालू केलं, आपण घरापाशीच करू सगळे. रेडी? रेडी सगळे? आवडला तर दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवा.
घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा, शिरलो वाड्यात माझ्या सासऱ्याच्या श्रीमंती वाडा. एवढी म्हणजे डाळ नाचत वसरी वसरीत पाय बसून सासरा होती मिश्री. एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गायचं वासरू, वासराची लेक, माझी बायको सासऱ्याचं एक होते एक. समोर बघितलं तीन ताई माडी, बायको नेसते माहेरची साडी. एवढं मोठं दिवाण, दिवाण गादी, गादी बेडशीट, बेडशीटवर बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी. या वहिनीला लावलं पाहिजे शोपाशी. समोर आहे टेबल, टेबलावर आहे टीव्ही, टीव्ही शेजारी फोन. मेवणी सोबत पिक्चर बघितला हम आपके है कौन. समोर आहे भिताड, भिताडावर आहे घड्याळ, घड्याळात वाजलेले बारा. बायको बसते आयटीत, मलाच घालावा लागतो वारा. लग्न माझं झालं तर पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेराला, त्यावेळेस आला होता बँडवाला. अश्विनीचं नाव घेतो झुको सा. कसं वाटलं आहे का नाही मोठ्या यांच्यापेक्षा?
एक नंबर.
हा या इकडे बोला.
अमृता अक्षय होले.
बोलले वहिनी बोला.
थांबा एक.
कोण करवली बघताय नाव सांगायला? हा.
आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, अक्षयराव माझा वाघ, मी त्याच्यावर बसलेली जगदंबा.
आंब्यात आंबा हापूस आंबा ह्या जगदंबा. बया नवरात्रामध्ये कार्यक्रम होता यांचा. तुम्ही लयच कुंकू बिंकू मळवट भरून आले, कुठे गेलते?
हळदी कुंकुला.
आणि छान दिसतोय, हे सुद्धा लाल भडक केले. बोला.
Thank you.
Welcome. पुढं
Varsha Rajendra Salve.
बर, पुढे
सासू सासरे माझे थोर, नणंद माझी चंद्राची कोर. सासू सासरे माझे थोर, नणंद माझी चंद्राची कोर.
भांडणं कुणा होती?
दोघांसोबतच नाही.
अजून नवीन आहे का? मग जुनं झाले?
हो, Ten years.
किती वर्ष? दहा. बया, असं वाटतं काल लग्न होणार आहो तुम्ही. खुश होईल हो बिचारे तेवढेच. बोला.
Thank you.
हा बोला. बाय तेवढं हे पण पाठ आहे. Thank you thank you. हा
परत म्हणू का का?
नाही ते तेवढं ते जावंपर्यंत आणतो आपण. हा
जाऊ माझी नक्षत्राची स्वाती, राजेंद्रराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा. बोला वहिनी साहेब.
सुरेखा अविनाश वाणी.
वाणी बोला.
सोन्याच्या ताटात चांदीचा ग्लास, अविनाशरावांचं नाव घेते, आमची जय फर्स्ट.
नाही थांबा थांबा, नीट आहे का? हा सोन्याच्या ताटात काय बाई छान म्हणलं, थांबा की जरा. हा
सोन्याच्या ताटात चांदीचा ग्लास, अविनाशरावांचं नाव घेते, आमची जय फर्स्ट क्लास.
वा. हा
मयुरी भैरव रायकर.
मयुरी.
भैरव रायकर.
हा पुढे.
लक्ष्मी बसते कमळावर, सरस्वती बसते मोरावर, भैरवरावांचं तेज माझ्या कपाळाच्या कुंकावर.
हा बोला.
अंकिता उमेश जाधव. उमेशराव म्हणतात तुला पाहून चंद्र लाजतो. उमेशराव म्हणतात तुला पाहून चंद्र लाजतो.
खरं खरं म्हणतात का घेतल्यावर म्हणतात? तसं नाही व, घेतल्यावर म्हणजे चहा कॉफी घेतल्यावर नाही का, ए वा वा छान केली असं तुमच्या मनात हे आलं असेल. हे अरे का हो? हा घेतल्यावर, सॉरी घेतल्यावर म्हणतोय. चंद्रावर काय म्हणले?
उमेशराव म्हणतात तुला पाहून चंद्र लाजतो. खरं सांगते गंमत, तो आमच्या दोघांना सोबत पाहून जळतो.
कसलं भारी आहे. हा बोला.
सविता तुकाराम गायकवाड. मंगळसूत्राच्या दोन वाटे, सासर माहेरची खूण, तुकाराम पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
ते खून मध्ये सून आहे. जाऊ दे आता, भांडत नाही तुम्हाला. घ्या वहिनी. बया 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 बया, काय भारी ड्रेस घातलाय हो. इथून तिथून एकच आहे. ह्याला काय म्हणतात वहिनी पण?
One piece.
One piece. काल एक जण मला झगा म्हणलं होतं म्हणून विचारलं हो. हा पुढं
शुभांगी शिवाजी दंडवते. नाव घेऊ ना.
नाही उड्या मारत दोन चार आता. हा
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी,
मगाच तिथं पडल्या.
शिवाजीरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
तनुजा स्वप्नील रेड्डी. अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी, स्वप्नीलरावांचं नाव घेते गण करुणाले गणपतीची आरती.
पायल राकेश अहिरे. थाली में थाली, थाली में केक, रा
तुमच्या शेजारी का बिहारी राहिला आहेत का? मराठी उखाणा असतं, हिंदीमध्ये कुठं काढला? हा
थाली में थाली, थाली में केक, राकेश जैसा पती लाखों में एक. साक्षी अभिषेक वाचकवडे. उखाणा घेते फारच इझी.
ते असतात कामात.
अभिषेकराव असतात नेहमीच बिझी. वैशाली परिमळ केदारी.
कधी लग्न झाले तुमचं?
बारा वर्ष झाले.
मी दहाच्या आतल्या बोलवल्या होत्या सगळ्या. बसा इथं, जागा कमी पडेल. या इकडे वहिनी. Three two one go. तुम्ही लयच कुंकू बिंकू मळवट भरून आले कुठे?